एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट रोजी शिवसेनेची स्थापना झाली. मराठी माणसांच्या हक्कासाठी लढणारी संघटना म्हणून मुंबईत उदयाला आलेली ही संघटना हळूहळू राज्यभरात विस्तारत गेली. पुढे या संघटनेनं समाजकारणाच्या माध्यमातून हळूहळू राजकारणात प्रवेश केला आणि शिवसेनेने राजकारणात आपला पाया मजबूत केला. राज ठाकरेंनी बाळासाहेब ठाकरेंकडूनच राजकारणाचे धडे घेतलेत. मात्र कालांतरानं पक्षातील उद्धव ठाकरेंचा वाढता प्रभाव आणि दोन भावांमधील वाढते मतभेद लक्षात घेता राज ठाकरे शिवसेनेतून बाहेर पडले. पुढे नऊ मार्च दोन हजार सहा रोजी त्यांनी Maharashtra नवनिर्माण सेना हा आपला नवीन पक्ष स्थापन केला. तेव्हापासून तर आतापर्यंत हे दोन्ही पक्ष पुन्हा कधी एकत्र आले नाहीत की त्यांनी कुठली निवडणूकही सोबत लढवली नाही. आता मात्र इतक्या वर्षानंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन्ही बंधू सोबत येणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. परंतु सध्या शिवसेनेची दुभंगलेली अवस्था आणि उद्धव ठाकरेंचा थंड कारभार ही परिस्थिती पाहता Maharashtra तील जनतेच्या मनात नेमकं काय आहे? उद्धव ठाकरेंचं बदललेलं राजकारण पाहता ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याला जनता पसंती दर्शवणार का? याबद्दलच जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. बाळासाहेब ठाकरे हयात असताना गेली अनेक वर्षे Shivsena आणि भाजप युतीच्या सरकारला जनतेने पसंती दिली. परंतु उद्धव ठाकरेंच्या हातात पक्षाची धुरा आल्यानंतर त्यांनी सत्तेसाठी काँग्रेस आणि शरद पवारांसोबत जाणं पसंत केलं आणि महाविकास आघाडीची स्थापना झाली. त्यानंतर ही अनैसर्गिक युती मान्य नसल्यानं त्यांच्याच पक्षातील एका गटाची घुसमट झाली आणि त्यांनी पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर शिवसेनेची झालेली अवस्था सर्वांना माहितीच आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत राज्यातील जनतेनं महाविकास आघाडीला साफ नाकारलं. जनतेच्या मनातील खरी Shivsena कोणती हे या निकालातून त्यांनी दाखवून दिलं. त्यामुळे आता मुंबई महापालिका जिंकणं हा एकच पर्याय उबाठा गटासमोर उरलाय. खरं तर विधानसभा निवडणुकीत आलेल्या प्रचंड अपयशानंतर आता उद्धव ठाकरेंना मराठी माणसाची आणि Maharashtra च्या हिताची आठवण झाली. म्हणूनच की काय Maharashtra हितासाठी आम्ही कोणताही त्याग करायला तयार असल्याच्या बाता ते करताहेत. दोन हजार सतराच्या महानगरपालिका निवडणुकीत अखंड शिवसेनेला चौऱ्याऐंशी जागा मिळाल्या होत्या. त्यावेळी उद्धव ठाकरेंनी मनसेचे सात पैकी सहा नगरसेवक फोडून राज ठाकरेंशी गद्दारी केली. Shivsena अखंड असेपर्यंत उद्धव ठाकरेंकडे ब्याण्णव नगरसेवकांचं बळ होतं. आता त्यापैकी चौपन्न माजी नगरसेवकांनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश केला. शिवाय अजूनही हे प्रवेश सुरूच असून अनेक जण योग्य संधीची वाट पाहत आहेत. यामुळे मुंबई पालिकेतील पंचवीस वर्षांची मक्तेदारी मोडीत निघण्याच्या भीतीने उद्धव ठाकरेंनी राज ठाकरे यांना साथ घालण्यास सुरुवात केली. याउलट राज ठाकरेंनी मात्र अद्याप त्यांना कोणताही प्रतिसाद दिलेला नाही. मध्यंतरीच्या काळात राज ठाकरेंनी घेतलेली प्रखर हिंदुत्वाची भूमिका शिवसेनेसमोर एक वेगळा पर्याय असल्याचं मत राजकीय विश्लेषकांकडून व्यक्त केलं जात होतं. मात्र दिवसेंदिवस मनसेची ढासळलेली अवस्था पाहता पक्ष संपुष्टात येण्याच्या मार्गावर दिसतोय. विधानसभा निवडणुकीत याचा चांगलाच प्रत्यय आलाय. यावेळी Maharashtra नवनिर्माण सेनेला एकही जागा जिंकता आली नाही. शिवाय एकमेव असलेली जागा सुद्धा यंदा त्यांना कायम राखता आली नाही.
दुसरी गोष्ट अशी की अलीकडे उद्धव ठाकरेंचा हिंदुत्वाशी किती संबंध शिल्लक राहिलाय हे त्यांच्या विविध भूमिकांमधून वारंवार स्पष्ट झाले. मी भाजपला सोडलं, हिंदुत्व सोडलं नाही, हिंदुत्व माझ्या रक्तात आहे असं उद्धव ठाकरे म्हणतात. परंतु वक्फ सुधारणा विधेयक असो किंवा पहलगाम सारखा हल्ला असो, अशा विषयांवर मत मांडताना उद्धव ठाकरेंनी वारंवार त्यांची हिंदुत्व विरोधी भूमिका जगजाहीर केली आहे. या उलट राज ठाकरे सातत्याने मशिदीवरील भोंग्यांसारख्या अनेक विषयांवर आवाज उठवत असतात. तर महाविकास आघाडीत गेल्यापासून उद्धव ठाकरे कायम मतपेढी टिकवण्याचा पुरेपूर प्रयत्न करताना दिसतात. मनसे आणि उबाठा गटाच्या दोन्ही प्रमुख नेत्यांचे स्वभाव आणि भूमिका लक्षात घेता ते खरंच एकत्र येतील का, आणि आले तरी जनता त्यांना पसंती दर्शवणार का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.